हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, खूप दिवसानंतर मी आज ड्रायव्हिंग क्लास घेत आहे. खूप दिवस झाले घेतलेच नव्हते, मागं बंद पण केले होते आणि गावाकडे वगैरे गेले, त्यामुळं मग परत मी घेतलेच नाही क्लास. पण आज पुन्हा परत मी स्टार्ट केलेले आहेत क्लासेस. तर तुम्हाला दाखवते आज कोण आहे गाडी शिकायला वगैरे आणि कशा पद्धतीने गाडी वगैरे चालवत आहे ते दाखवतेच तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा गाईज.
तर इथे बघू शकताय गाईज, आज पहिलाच दिवस आहे, तर मग लगेच स्टार्ट करून मी गाडी देत नाही. तर पहिला दिवस आहे त्यामुळे कधी पण गाडी तुम्ही जरी शिकत असाल तर फर्स्ट दिवशी कधीच चालू गाडी हातात घ्यायची नाही, कारण की ते बॅलन्स समजत नसतो आपल्याला आणि रेस पटकन होऊन जाते. तर इथे बघा, मी फक्त ढकलायला दिलेली आहे गाडी बॅलन्स येण्यासाठी. कधी पण पहिल्या दिवशी गाडी अशी ढकलायची न स्टार्ट करता. तर इकडे बघा, तर अशी पण एक स्टेप यूज करायची, म्हणजे गाडीवर बसून एकदा बसून दोन्ही साईडने पायाने बॅलन्स करायची आणि गाडीच्या खाली उतरून पण अशा पद्धतीने पण गाडी चालवायची, कारण की बॅलन्स येऊन जातो, मग लक्षात येतं आपल्याला थोडंसं. असं गाडीचं खूप वेट आहे, जेव्हा चालू होते गाडी तेव्हा गाडीचं वजन जाणवत नाही आपल्याला, आणि जेव्हा गाडी बंद असते तेव्हा खूप खूप वजन वाटतं गाडीचं, झेपत पण नाही गाडी.
बेसिक माहिती हे आहे ब्रेक. हा ब्रेक नेहमी आपला काढायचा नाही. जेव्हा आपण आपण गाडी स्टार्ट करतो तेव्हा आपण हा ब्रेक आपला इथं पाहिजे, हा तिथं कंपल्सरी पाहिजे. आणि ते एक्सिलेटर, तो साईडचा एक्सिलेटर, तर तो पण पकडायचा व्यवस्थित एकदम. आणि जर कधी ह्या ब्रेक पकडायची गरज नाही समोरचा इकडचा, इमर्जन्सी जर असेल तर फक्त हा तू दाबू शकतेस किंवा अदरवाईज नाही दाबायचा. नॉर्मली हाच कंटिन्यू यूज करायचा तो. आणि बाकी हे इथे लाईट्स आहेत, लाईट्स तिथून ऑन कर गाडी, बटन चावी. आता इंडिकेटर आपलं लागलेलं आहे ऑलरेडी, तर आता बंद करायचं हे बरोबर. आपला ही हॉर्न आहे आणि ही इंडिकेटर आहे दोन्ही साईडचं, लेफ्ट लेफ्ट अँड राईट हा इंडिकेटर. आणि जेव्हा पण तू गाडी स्टार्ट करणार तेव्हा हा कंटिन्यू ब्रेक आपला हातात पाहिजे. आता तू हातात धर, ठेव हातात. आणि तिकडचा गाडीची चावी ऑन आहे ऑलरेडी. जर तुला गाडी स्टार्ट करायची असेल तर हा तुला इथं बटन दाबायला लागेल. हां, स्टार्ट कर, स्टार्टर आहे ते. हां, जेव्हा तू थोडासा नॉर्मल रेस करायचा इकडचा, तिकडचा नॉर्मल रेस करायचा आणि स्टार्टर दाबायचा. कर ऑन.
थोडासा नॉर्मल रेस पाहिजे आपला, त्याशिवाय गाडी स्टार्ट होणार नाही. झाली, आता हात काढून द्यायचा. ब्रेक कंटिन्यू हातात ठेवायचा आहे. जेव्हा आपण गाडी आपली स्टार्ट असते तेव्हा कंटिन्यू हातात ठेवायचं, अजिबात सोडायचं नाही. हां, थोडं थोडं तुला जमल, आज पहिलाच दिवस आहे. <laughs> मी थोडंसं तुला देते नॉर्मल. चल गाडी. हां, एकदम ब्रेक अजिबात काढायचं नाहीये. Normal race race race, brake ठेवायचा. एकदम छोटासा आपला रेस झाला पाहिजे, एकदम नॉर्मल किंचित, एकदम थोडासा हळूहळू, पाय खालीच पाहिजे हळूहळू. हां, ब्रेक कंटिन्यू हातात पाहिजे. तर गाईज आज पहिलाच दिवस आहे बघा तिचा. समोर लक्ष द्यायचं, गाडीकडे खाली बघायचं नाही अजिबात. घे हळूहळू. भीती वाटत नाहीये ना? नाही ना? नॉर्मल थोडा थोडा रेस, एकदम थोडासा घे, थोडासा पुढेपर्यंत घे, थोडासा इकडे ये. असे जास्त पण नको, टर्न मारताना रेस होती तर व्यवस्थित लक्ष करायचं. हळूहळू समोरच ये, समोरच ये. गाडी स्टार्ट आहे ना? हा, गाडी स्टार्ट आहे म्हणजे रेस करूनच ये, असं ढकलू नको, ते रेस होईन, ते होत असतो रेस नेहमी. गाडी सरळ ये, थोडासा पुढं, नॉर्मल ये थोडंसं पुढं. हँडल सरळ, हँडल सरळ करायचं ते आपलं. ये पुढं, ये थोडंसं पुढं ये, घे नॉर्मल नॉर्मल सरळ, थोडं थोडं. फक्त रेसकडे लक्ष राहू द्यायचं आपलं, रेस जास्त झाला नाही पाहिजे. नॉर्मल थोडं थोडं घे, थोडं थोडं ब्रेक. आता गाडी बंद कर, गाडी बंद कर. तर गाईज मी टर्न करून गाडी दिलेली आहे, कारण की आज पहिला दिवस आहे. तरी पण पहिल्या दिवसामध्ये पण छान कव्हर करते गाडी, तर म्हणजे नाही का छान जमते तिला बॅलन्स वगैरे थोडासा. घे समोर लक्ष दे, हळूहळू रेस घे. पायाने बरोबर बॅलन्स करत आहे गाडी पण एकदम छानपैकी. हळूहळू रेस, ब्रेक हातातच आहे ना.
जमते, ये सरळ सरळ हळूहळू. थोडं थोडं नॉर्मल रेस, नॉर्मल नॉर्मल. गाडीचं हँडल एकदम सरळ ठेवायचं नेहमी. घे हळूहळू, हळूच रेस. तर गाईज बघा किती सुंदर अशी गाडी चालवत आहे. मला जास्त बघायचं पण काम नाही पडत आहे. घे हळूहळू, जाऊ जाऊ. तर गाईज बघू शकता तुम्ही, एकदम हवेत पाय घेतलेले आहेत बघा, तिने हवेत पाय ठेवलेले आहेत आणि किती छान पद्धतीने गाडी चालवत आहे. कंट्रोल पण केलंय छानपैकी. खूप भारी जमते गाडी तुला. तर बघू शकता एकदम हवेत पाय आहेत बघा तिचे दोन्ही पण, दिसत असेल तुम्हाला. हळूहळू घे. फायनली माझा आजचा क्लास संपलेला आहे आणि आज पहिला दिवस होता. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग आणि आजचा पहिल्या दिवसाचा माझे जे कस्टमर आहे त्यांचं कसं काय वाटलं तुम्हाला आजचं शिकवण्याची पद्धत आणि त्या कशा पद्धतीनं तिने गाडी वगैरे चालवली ती कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ते पण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण परत. चलो बाय बाय.